नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे सटाणा शहरातील. सटाण्यात घरपट्टी आणि पाणीपट्टी दरवाढीच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा आक्रमक झालेला बघायला मिळाला. सटाणा नगरपालिका प्रशासनानं प्रस्तावित केलेल्या करवाढीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने उपविभागीय अधिकारी कल्पना ठुबे यांना निवेदन सादर केले. शहरातील अपुऱ्या नागरिक सुविधांवर संताप व्यक्त करत सुविधा नसेपर्यंत करवाढ नको असा ठाम इशाराच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलाय. यावेळी केलेल्या मागण्यांमध्ये भूमिगत गटारी, नियमित शुद्ध पाणी पुरवठा, रस्त्याची दुरुस्ती आणि पथ दिव्यांची मागणी यावेळेस करण्यात आली. जर प्रशासनाने मागण्या मान्य केल्या नाही तर जन आंदोलन उभा करण्याचा थेट इशारा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी दिलाय. हे निवेदन देतेवेळी मनोज सोनवणे, भरत काटके, केशव मांडवडे, सुमित वाघ, नंदकिशोर सोनवणे, डॉक्टर येवलकर, मयूर आहिरे, बाळासाहेब भांगडिया, स्वप्नील सोनवणे, प्रज्वल भामरे, मिलिंद शेवाळे, विलास सोनवणे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भगवान पवारसह भैयासाहेब माळी.
साठ फुटीपासून पिंपळेश्वर, मालेगाव रोड, चौगाव रोड इथं कुठल्याही प्रकारच्या गटारी नाही. पहिले आम्हाला भूमिगत गटारी द्या, चांगल्या स्वरूपाचे रस्ते द्या, स्ट्रीट लाईट द्या आणि मग मगच तुम्हाला करवाढीचा अधिकार आहे. गेल्या महाराष्ट्रभरात मालेगाव आणि नाशिक या दोन महानगरपालिका असताना क वर्ग नगरपालिकेचे सर्वात जास्त दर करवाढीचे हे सटाणा नगरपालिकेचे आहेत. मात्र ह्या वाढीला आमचा नागरिकांसाठी तीव्र विरोध आम्ही नोंदविला आहे. तसेच हे काम आपल्या एकट्या दुकट्याचे नसून हे काम सर्व मालमत्ता धारकांचे आहे आणि मालमत्ता धारकांचे असल्यामुळे आपल्या सटाणा शहरात कुठल्याही प्रकारचे मोठी बांधकामं, शेड असतील व्यापाऱ्यांचे, हॉस्पिटल असतील, मोठ्या मोठ्या बिल्डिंगा असतील, ह्या ग्रामीण भागात जात आहेत. कारण त्यांना आवाजवी घरपट्ट्या ह्या लागू केलेल्या आहेत. नळपट्टी असेल, कुठल्याही प्रकारचं पुनश्च पाणी न पडता नळपट्टी देखील डबलने केलेली आहे. आणि ह्या कर आकारणीच्या विरोधात आज आम्ही निवेदन दिले आहे. मात्र मी एक जनतेला आवाहन करू शकतो की लवकरच आम्ही आपल्या घरी येऊन आपल्या सर्वांचं आम्ही मत जाणून घेणार आहोत. आपल्याला कुठल्या विकासात आपल्याला कुठला रस्ता असेल, गटर असेल, आरोग्याची समस्या असतील, या सर्वांचं निराकरण आपल्याकडून झालं आहे का? आपल्याला घर पट्टी वाढ ही मान्य आहे का? ही करवाढ आपल्याला रद्द करून घेण्यासाठी आम्ही देखील एक तुमच्या सह्यांची मोहीम आम्ही राबवणार आहोत. आणि याविषयी या सर्व पक्षीय एक नागरिकांचं, व्यापाऱ्यांचं, सर्वांचं एक शिष्टमंडळ घेऊन आपण उच्च न्यायालयात देखील याविषयी आपण दाद मागणार आहोत की ही करवाढ ही जाचक असून आम्हाला ही करवाढ मान्य नाही.
पाच हजार लोकसंख्येला दहा
तुम्ही आम्हाला विकास द्या आणि मग करवाढीचा निर्णय आम्हास मान्य असेल. हे मी तुम्हाला या जनतेच्या या समस्यांच्या माध्यमातून माझी एक कळकळीची विनंती करतो आणि लवकरच आपल्या भेटीला येणार असून आम्ही सर्व प्रतिनिधी, शहरातील सर्व राजकारणी, शहरातील सर्व व्यापारी सेल असतील, डॉक्टर सेल असतील, आम्ही सर्वांना वकील सेल असतील, आम्ही सर्वांना विनंती करून सर्वांना सोबत घेऊन हे जनआंदोलन उठवल्याशिवाय राहणार नाही.
लोकसंख्येला पाच लाख पाच लाख असे अशा प्रकारची रक्कम झाली.
आणि हे जनआंदोलन उठून सर्व मालमत्ता धारकांचा आपल्याला फायदा कसा करून घेता येईल, नगर परिषदेला देखील आपण त्यांना आपल्या समस्याची जाण करून देऊन आपल्या समस्या कशा निराकरण होतील याकडे आपल्याला लवकरच पद्धतीने आपल्याला हे केलं पाहिजे. आपल्याला सर्वांचं सहकार्य गरजेचं असून आपण आम्हाला सहकार्य करावं ही आपणास विनंती करतो आणि धन्यवाद मानतो.